You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी. ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास. ahmednagar कोर्टात बुरखा घालून गौतमी हजर. ओळख लपविण्यासाठी गौतमी पाटील चक्क बुरखा घालून कोर्टात हजर राहिल्याची माहिती आता समोर आली आहे. गेल्या वर्षी गणेश उत्सवात विनापरवानगी कार्यक्रम घेतल्याचा हे प्रकरण आहे आणि या प्रकरणात आता गौतमीला अटी शर्तींवर जामीन मंजूर करण्यात आलाय.
गणेश उत्सवाच्या मिरवणुकीच्या कार्यक्रमात गौतमी पाटील यांच्यावर तोफखाना पोलीस स्टेशनच्या हद्दीत गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखलनुसार मेहरबान कोर्टाने गौतमी पाटील यांना समन्स काढले होते. समन्स घेऊन आज रोजी त्या मेहरबान कोर्टात हजर झालेले आहेत आणि मेहरबान कोर्टाच्या आदेशाप्रमाणे त्यांनी जामीन दिलेला आहे.
Bureau report, ATV news, Ahmednagar.